जेवण्याची सोय पिण्याचे पाणी व आवश्यक सोयी सुविधा मिळण्यात अडचणी येत आहेत या लढ्यात आमचे लोकप्रतिनिधी म्हणून पुढाकार घेऊन मदत करावी असा सूर सोशल मीडियावर उमटत आहे धाराशिवचे खासदार व आमदार आंदोलकांची सोय करतील का ते पाहणं हे तितकेच महत्वाचे आहे <स्वागी> दोन दिवसापासून हे तिसरा दिवस आज उपोषणा समोर हजार एक चालू आहे आणि आपण बघितलं असेल की पहिल्या दोन दिवसात की इथल्या प्रशासनानं इथल्या आंदोलकाची गैरसोय व्हावी गुणजाणीवपूर्वक या आंदोलकांना खारघरच्या पुढे येऊ देणे वाशीच्या पुढे येऊ देणे प्लस या ठिकाणी आले तर या ठिकाणी हॉटेल बंद ठेवणे त्यांना पाणी मिळू नये ह्या सगळ्या त्यांनी गोष्टी केल्या होत्या त्यामुळे काल उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाहन केले आहे की मुंबईत झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलनाची सोय शिवसेनेच्या वतीने केली पाहिजे याचाच भाग या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सेंट्रल किचन चालू करण्यात आलेलं आहे आणि हे किचन हे आदो लागूनच आहे त्यामुळे इथं आपण आता बघतोय की दुपारपास सकाळी वाटप झालं आताही आपण अन्न तयार तयार करतोय आणि आमचं एकच हे आहे की इथं आलेला मराठा आंदोलन एकही उपाशी राहिला नाही पाहिजे ही जबाबदारी आमची आहे सोय आम्ही कुठेही लांब न करताच आंदोलनाच्या आम ठिकाणीच आम्ही त्यांच्या जेवणाची सोय करतो बरं काय तुम्हाला काय वाटतं आंदोलनाविषयी आपल्याला काय वाटतं सरकारनं वाशीमध्ये जो मोर्चा आला होता आणि त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं गेलं होतं त्या ठिकाणी मराठा समाजानं गुलाल लावून विजयाच्या आनंदात मराठा समाज परत गावी गेला गा होता पण त्यानंतर लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे त्यामुळे ती फसवणूक जी झाली त्यासाठी न्याय मागण्यासाठी समाज मागच्या तीन दिवसापासून या ठिकाणी म्हणून गेल्या तीन दिवसापासून अन्नपाणी त्यांनी त्याग केलेलं त्यामुळे याची तब्येत वरच्यावर खालावलं जाते सरकारकडनं कुठली अधिकृत अधिकृतरित्या कुठलाही मंत्री किंवा मंत्रिगटाचे सदस्य कुठंही या ठिकाणी सरकारनं माध्यमातून म्हणून चर्चा करता आलेला नाही ना त्यामुळे आमची एवढीच विनंती आहे की आंदोलन चिघळून येता सरकारनं तात्काळ यावर तोडगा काढावा आणि जी आश्वासनं तुम्ही दिली होती कुठली आश्वासनाची पूर्तता करायची आपण काय काय सोय केली या नक्षत्रात आपल्या नक्षत्रात काय त्या ठिकाणी मला तुम्हाला एवढं सांगायचं की या ठिकाणी आलेला आपल्या जिल्ह्यातला असेल किंवा जिल्ह्या बाहेरला कुठलाही मराठा आंदोलन कशी राहणार नाही